yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. पुण्यातील पन्नास पब रेस्टॉरंट बंद करण्याच्या आदेशाविरोधात आंदोलन.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विद्येचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यात पब आणि बार संस्कृती चांगलीच फोफावू लागली आहे. पोर्शे अपघातात अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलानं पबमध्ये तब्बल अठ्ठेचाळीस हजारांची दारू पिऊन दोघांना चिरडलं. या घटनेमुळे पुणे चांगलंच गाजत आहे. पुण्यात विविध ठिकाणी बार आणि पब संस्कृती फोफावू लागली असून यातील पन्नास पब रेस्टॉरंट्स बंद करण्याचे आदेश प्रशासनानं काढलेत. या विरोधात पब मालक आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. तर भाजप नेत्यांची आणि पोलिसांचीच पबमध्ये भागीदारी असल्यामुळे हे पब बंद होणार नाहीत असा आरोप काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी केलाय.
आज जे पब चालतात हे पब तर पहिले बेकायदेशीर आहेत. पोलीस कमिशनर त्याची नियमावली करताना काही बघतात का नाही, आणि बघत नसेल तर याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात पैसा हा कमिशनर ऑफिसपर्यंत पोहोचतो, हे माझं मत आहे आणि ते मत खरं आहे.
यामुळे पुण्यातील अवैध धंद्यासंदर्भात गृह खातं टीकेचं धनी बनलंय. आपल्या मुलाला वाचवण्यासाठी अग्रवाल कुटुंबियांनी पोर्शे गाडी चालक चालवत होता असा खोटा बनाव करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले, अग्रवालांचा सतरा वर्षांचा मुलगाच गाडी चालवत होता.
ड्रायव्हरनी सुरुवातीला सांगितला होता की आम्ही गाडी चालवत होतो. ते कोणाचे दबावाखाली बोलला होता आणि का बोलला होता त्याबद्दल आपल्याला खुलासा योग्य वेळी करण्यात येते.
धगधगतं Solapur, तापमान चाळीस पूर्णांक सहा अंश, मात्र Solapur आत दिवसभर प्रचंड उकाडा. Solapur आत एकतीस मे दिवशी जन्माला येणाऱ्या मुलीच्या नावे एक हजार रुपये डिपॉझिट केले जाणार. अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त जीवन आधार फाउंडेशनचा उपक्रम.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर दिवसाढवळ्या जीवघेणा हल्ला, रॉडनं प्रहार, डोळ्यात मिरची पूड टाकण्याचा प्रयत्न. विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणुकांची घोषणा, सव्वीस जूनला मतदान, आयोगाकडून कार्यक्रम जाहीर. भीमानगर इथं डोहाळ जेवणाचं कार्यक्रम आटोपून घरी परतताना पुणे Solapur महामार्गावर शिराळ इथं अपघात, तिघांचा मृत्यू.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त एकवीस लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची डाळिंब संशोधन केंद्रास भेट. म्हणाले, डाळिंब पिकाच्या क्षेत्रात भरीव वाढ करण्यासाठी नवतंत्रज्ञानाचा वापर करणार. आता शाळेत भगवद्गीता, मनुस्मृती आणि मनाचे श्लोक शिकवण्यात येणार. नव्या शैक्षणिक धोरणानुसार एस सी ई आर टीची शिफारस. अमेरिकेत प्राध्यापक असलेले कोल्हापूरचे श्रीनिवास कुलकर्णी यांना विज्ञान क्षेत्रात अमेरिकेचा प्रतिष्ठेचा समजला जाणारा खगोलशास्त्रातील शॉ पुरस्कार प्रदान. वैष्णवी देवीला जाणाऱ्या भाविकांच्या बसला अंबाला इथं अपघात, सात ठार वीस जखमी. पंतप्रधान मोदींकडून शोक. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी उद्या बिहार, हरियाणा, झारखंड, ओडिसा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि दिल्लीमधील एकूण सत्तावन्न जागांसाठी होणार मतदान.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
गडचिरोलीत आठ नक्षलवाद्यांचा खात्मा. इंद्रावती नदीतून पाठीवर मृतदेह घेऊन निघाले पोलीस. डोंबिवली स्फोट प्रकरणी पहिली अटक. फरार झालेल्या मुख्य आरोपी मालती मेहतांना नाशिकमध्ये पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पुढील आठवड्यात देशात उष्णतेची लाट येणार. यंदा चांगला पाऊस राहणार, हवामान विभागाचा अंदाज. घटनाबाह्य खोक्याच्या सरकारनं उद्योगपतींकडून पैसे खाल्ले. डोंबिवलीतील स्फोट प्रकरणी नाना पटोलेंचा भाजपला टोला. बिल्डरच्या पाकिटावर काम करणारा काय कारवाई करणार? पुण्याच्या पोलीस आयुक्तांवर रवींद्र धंगेकरांचा गंभीर आरोप.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मनमाड युनियन बँक घोटाळा प्रकरणातील विमा प्रतिनिधी जेरबंद, सुहास कांदेंकडून एसआयटी चौकशीची मागणी. तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसात करणार काय? मोदींनी बनवला प्लॅन. कंगना रनौत हिच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिमाचल प्रदेशमधील मंडीमध्ये घेतली सभा. आतापर्यंत Ricky Ponting, Justin Langer, Andy Flower या दिग्गजांनी धुडकावला भारतीय प्रशिक्षक पदाचा प्रस्ताव. फक्त पाच दिवस राहिले शिल्लक. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.